राहुल गांधी यांनी एक अनौपचारिक मीटिंग बोलावली म्हणजे निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने निवडणुका जिंकते त्याचं एक सादरीकरण दिल्लीमध्ये करायचं होतं त्यासाठी एक पडदा असा लावलेला होता आणि त्या पडद्यावर त्याचं सा सादरीकरण केलं होतं उद्धव साहेबांना त्या उजेड्याचा सा त्रास होत होता म्हणून उद्धव साहेब पाठीमागच्या खुर्चीवर बसले होते जवळपास पचवासाव्या रांगेत असतील पण तिथं काय असं कुठल्या ह्या विषय नव्हता की पुढं अमुक अमुक व्यक्ती पुढे बसला पाहिजे अमुक अमुक व्यक्ती पक्षाचे नेते पुढे बसले पाहिजे असं काय प्रोटोकॉल नव्हताच आपण पिक्चर बघायला एखाद्या थिएटर मध्ये गेलो तर काय आपण पडद्यासमोर बसतो का नाही ना बसत ना तशाच पद्धतीने उद्धव साहेबांना त्या उजाट्याचा त्रास होत असेल म्हणून ते पाठीमाग बसले आणि राहुल गांधींनी त्याचं साधरीकरण केलं कशा पद्धतीने इव्हीएम मशीन हॅक केली जाते कशा पद्धतीने मतदान बोगस मतदान केलं जात निवडणूक आयोगा मार्फत कशा पद्धतीने बोगस मतदान केलं जातं याचं साधिकरण त्यांनी केलं पण महाराष्ट्रातले काही गद्दार लोक त्यांच्या पोटामध्ये असा काळ कुत्र ओरडत होत या गद्दारांच्या उद्धव ठाकरे यांचा अपमान केला राहुल गांधी यांनी अपमान केला त्यांना पाठीमागं बसवलं वो कोण म्हणतंय जे उद्धव साहेबांचे वडील चोरून आणि उद्धव साहेबांचा पक्ष चोरून स्वतःच्या नावावर करून घेतलेले भांडगुळ म्हणतात काही लोक तर त्या शिवतीर्था आंदोलन करतात लाज वाटले पाहिजे क्यू आहेत अशा लोकांची यांच्या बुद्धीची क्यू आहेत आम्ही आमच्या बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर पाया पडायला जातो हे लोक स्टंटबाजी करण्यासाठी तिथे गेले लाज वाटली पाहिजे अशा लोकांना तो नरेश मस्के नावाचा तर एक भिंडोक माणूस संजय राऊत साहेबांना वाटेल ते बोलतो की राहुल गांधीने संजय राऊत यांना भांडी धुवायला लावली म्हणून अरे नरेश मस्के तुझी लायकी काय रे ठाण्यामध्ये तुझी नगरसेवकची तुझी लायकी होती त्या मशीनमुळे तू खासदार झाला तुझी नगरसेवकाची लायकी असताना तू खासदार कसं काय झाला त्याचं उत्तर म्हणजे ईव्हीएम मशीन हॅक केली बोगस मतदान झालं ठाण्यामध्ये आणि आमचे जिगरबाज कट्टर शिवसैनिक राजन विचारे साहेब यांचा पराभव झाला मशीन मुळे पराभव झाला आणि तू नालाय का राऊत साहेबांना भांडी घासण्याचे दाखले देतो म्हणे राहुल गांधी यांनी संजय राऊत यांना भांडी घासायला लावली अरे नालायका तू ठाण्यातले प्रश्न त्या संसद भवन मध्ये आयुष्यात कधी मांडला का कि ठाण्यामध्ये अमुक अमुक या ठिकाणी एखादा मोठा प्रकल्प आणायचा आहे असं काही मुद्दे तू तु मांडलास तुझी भाषा काय तू खासदार लेव्हलचा माणूस तुझी भाषा काय भांडी का कसा लावला अरे तू तिथं दिल्लीमध्ये जातो अमित शहाची एक रूम आहे त्या रूम मध्ये जाऊन अमित शहाचे पाय दाबाचं काम करतो ते पण कस ते लावून मालिश करतो ते अमित शहाची मध्यंतरी गेला तर अमित शहा ने एक खात्रीशीर तुम्हाला सांगतो माहिती अमित शहा या नरेश मस्केला बोलवलं त्याच्या रूम मध्ये आणि संपूर्ण अंगाला तेल लावून त्याने मालिश केलेला आहे आणि जाताना ते अमित बूट पॉलिश करून जा असं अमित दम दिला त्याला माझा बूट तेवढ पॉलिश करून जा नरेश मस्के म्हणून त्या नरेश मस्केनं त्या अमित शहाचा बूट पॉलिश करून गेला या अशी बूट पॉलिश करणारे आवलात राऊत साहेबांना बोलते अरे तू त्या अमित रोज बूट पॉलिश करतो दिल्ली मध्ये जाऊन चपराशी करतो फरशा पुसतो त्या अमित शहाच्या घरातल्या तू साहेबाला बोलणार अरे मुळात तुमच्या बापाचा फोटो लावा ना तुमच्या वर तुम्ही जी का बॅनर लावतो तुमच्या बापाचे फोटो लावा ला। उद्धव साहेबांचा बाप तुम्हाला चालतो पण उद्धव ठाकरे चालत नाहीत तुम्ही तुमच्या बापालाच फायदा झाला आहात का महाराष्ट्राच्या जनतेला सांगा तर वारंवार तुम्हाला दुसऱ्याचा बाप का लागतो दुसऱ्याच्या बापाची टाळू बडवणारी तुम्ही अवलात राऊत बोलणार तुमचा पक्षप्रमुख कोणा दिल्लीमध्ये बसलेला अमित शहा त्याच्या रोज बुट साठायचं काम करतो तिथं जाऊन आणि आमच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबाला बोलतो बंद करा रे असले धंदे बंद करा त्या ठाण्याविषयी काय तर मुद्दे मांडा ठाण्यातील जनतेविषयी काय तर आत्मीयता बाळगा ज्या लोकांनी तुम्हाला आता बसवले मशीनद्वारे अगर निवडणूक आयोगाद्वारे तुम्ही बसलात त्या खुर्चीवर खासदारकीच्या जनतेची काम करा लाचारीन हुजरेगिरी त्या अमित शहा समोर करू नका पुढच्या महिन्यात निकाल लागणार आहे जो लागेल तो लागेल पण स्वतःच्या बापाला अगोदर बाप म्हणाला शिक नरेश मस्के आणि यापुढे जर संजय राऊत साहेबाला खालच्या भाषेत बोलला तर तुला याच्यापेक्षा भयानक आणि उत्तर द्यायला तयार आहे जय महाराष्ट्र